बीड मधील पतसंस्थांच्या ठेवीदारांनी घातला पालकमंत्री धनंजय मुंडे यांना घेराव. गुन्हा दाखल झालेल्या आरोपींना अद्यापपर्यंत अटक नाही, पोलिसांवर राजकीय दबाव असल्याचा केला आरोप. बीडमध्ये ठेवीदारांची फसवणूक करणाऱ्या पतसंस्था चालकावर गुन्हे दाखल होऊनही त्यांना अटक होत नसल्याचे संतप्त झालेल्या ठेवीदारांनी पालकमंत्री धनंजय मुंडे यांना घेराव घालत आपले म्हणणे मांडले. पोलिसांवर राजकीय दबाव असल्याचा आरोप देखील ठेवीदारांनी यावेळी केला. यावेळी धनंजय मुंडे, तुमचे म्हणणे माझ्यापर्यंत पोहोचले आहे. आता याबाबत पोलीस अधीक्षकांशी चर्चा करून माहिती घेतली जाईल, असे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी आश्वासन दिले.
नाही साहेब,
थांबा, थांबा, थांबा.
एक मिनिट थांबा. सर, आपण जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्यावेळेस तुम्हाला पालकमंत्री भेटलं, एका डोळ्यात हसू आणि आनंद घेऊन आम्ही तुमचं स्वागत केलं साहेब. अजूनही आमचं बरं का साहेब, एकही काम झालेलं नाही. आरोपीला अटक होत नाही साहेब, आरोपीला.
तपासी अधिकारी म्हणतो मला राजकीय दबाव.
ऐका.
8:30 वाजता पोलिसांनी याच्यामध्ये तपासात जर कोणी हलगर्जीपणा केला असेल, अटक करण्यामध्ये किंवा इतर कारवाई करण्यामध्ये पोलिसांकडून जर काही हलगर्जीपणा झाला असेल, कुठल्याही अधिकाऱ्याला या बाबतीत काही आम्ही वाचवणार नाही. एक मुद्दा क्रमांक एक आहे की ज्या पद्धतीने फिर्याद दिलेली आणि आरोपी फरार आहेत, त्यात कुणाला अटक नाही. इतक्या दिवस का अटक नाही याचा
7 वाजे, 7 वाजे. साहेब, अजून आमची विनंती आहे, SP साहेब, MPID property साहेब जप्त झाली. MPID प्रस्ताव तयार आहे, अजून पाठवतच नाही.
MPIDचे प्रस्ताव हे आज उद्यामध्ये जातील. तुम्ही त्याच्यात काळजी घेतलेली की ज्या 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 लोकांनी अशा पद्धतीच्या प्रतिष्ठा ठेवून त्या अशा लोकांनी फार गोरगरीब लोकांचा श्राप घेतलेला आहे आणि त्यांना फसवून त्यांच्या घर उद्ध्वस्त करून जे जे लोक असतील त्यांच्यावर कुठल्याही
सर, एक एक सर, एक त्रुटी बरं का. एक बोला. MPID आणि कायद्याअंतर्गत फक्त जिल्ह्यातली मालमत्ता तपासली.
एक मिनिट, हे कायदे जे तुम्ही मला सांगताय म्हणजे करताना लक्षात येत नाही.
सर, चुकलं ना आमचं. सर, ह्याच्या ऐका ना सर, सर, ऐका ना, तुम्ही ऐका ना, आम्ही घरचे तुम्हाला अजून सांग.
आता माझ्यावर सोडा. आता माझ्यावर सोडा.
ऐका सर, महाराष्ट्राची मालमत्ता तपासली पाहिजे.
सगळ्या.
आम्ही उपोषण करून पत्र दिलं सर, अजून पत्र गेलं नाही महसूल खात्यात.
आमचं म्हणणं साहेब, मी आरोपी अटक नाही, एवढंच आमचा आरोपी अटक करा, MPID प्रस्ताव पाठवा.
आरोपी अटक करणं ही माझी प्राथमिकता.
SID साठी सुद्धा मी आपल्याला वारंवार सांगतो.
तुमच्या बीडमध्ये बीड आमच्यावर दबाव आहे.
दबाव आहे, दबाव आहे, दबाव आहे म्हणते. दबाव आहे, पोलिसावर दबाव आहे.